नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेत दिवसेंदिवस नवनवीन ट्विस्ट येताना पाहायला मिळत आहे. मालिकेत सध्या जान्हवीला जयंतचं सत्य कळालं आहे, तर गुंडांच्या तावडून भावना सिद्धूला सोडून आणते. भावना जीवाची बाजी लावून गुंडांशी दोन हात करते आणि सिद्धूला घरी परत घेऊन येते. अशातच आता झी मराठीने लक्ष्मी निवास मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमधील एका प्रोमोमध्ये समुद्रात उडी मारून जान्हवी जयंतपासून सुटका करताना दिसते, तर दुसऱ्या प्रोमोमध्ये भावना सिद्धूला मनातील गोष्ट सांगणार आहे. भावना आपलं प्रेम सिद्धू समोर व्यक्त करणार आहे आणि त्याला प्रपोज करणार आहे. भावना उठते आणि दोन्ही हात पसरून मोठ्याने I love you Siddhiraj असं म्हणते. त्यानंतर तिला तोल जात असताना सिद्धू तिला पकडतो आणि म्हणतो I love you too Bhavana. त्यानंतर हलके हलके अलगुज हे मने हे गाणं सुरू असतं. सध्या सोशल मीडियावर लक्ष्मी निवास या मालिकेतला भावना सिद्धूच्या प्रेमाचा प्रोमो चर्चेत आलाय. अनेक नेटकरी व्हिडिओवर कमेंट करताना पाहायला मिळताय. अनेकांनी कमेंट करत लिहिलं की एक नंबर भावना, तू प्रपोज करणार, तर दुसऱ्या चाहत्यांनी लिहिलं की हे स्वप्न वगैरे नको असायला, तर एक नेटकरी म्हणाला या ट्रॅकची आम्ही वाट बघतोय. अशा कमेंट्स येताना पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.